चक्क उकडलेले बटाटे तेलामध्ये, नक्की काय आहे हा पदार्थ? नक्कीच यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल आणि पाहिली देखील नसेल. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्यासाठी सुरुवातीला आपल्याला उकडलेले 2 बटाटे लागणार आहे. आता जर तुम्ही ही रेसिपी जास्त लोकांसाठी बनवत असाल तर बटाटे जास्त घ्या, पण ही रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार 2 बटाटे पुरेसे आहेत. पण ही रेसिपी करताना नक्कीच जास्त करा, कारण की तुम्हाला अजिबातच उरणारसुद्धा नाही, इतकी जास्त चविष्ट रेसिपी होते ही. तर बघा, बटाटे छान उकडून घ्यायचे आहेत आपल्याला आणि बटाट्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये हे बटाटे ठेवून घ्यायचे आहेत. आता इथे मी किसणी घेतलेली आहे. तुमच्या घरात जी कोणती किसणी असेल ती तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघा, बटाटा छान उकडल्यामुळे अगदी सहज हा किसला जातो. शक्यतो हाताने बटाटा कुस्करण्यापेक्षा अशा पद्धतीने किसून घ्या, म्हणजे तो एकसारखा असा बारीक होतो आणि अजिबातच त्याच्यात गुठ्ठे राहत नाही. अगदी अशा पद्धतीने दोन्ही बटाटे आता मी कुस्करून घेणार आहे. ही रेसिपी अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आतच होते, त्यामुळे कोणतीही तयारी करावी लागत नाही आणि अगदी झटपट तयार होणारी, अगदी चटपटीत आणि अगदी सगळ्यांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे आठवड्यातून तुम्ही नक्कीच 2दा ते 3दा ही रेसिपी कराल. तर आता दोन्ही बटाटे छान आपण किसून घेऊया. तर इथे पाहू शकता दोन्ही बटाटे आपले छान किसून झालेले आहेत. आता यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर अर्धा चमचा इथे मी जिरा पावडर घातलेली आहे. तुम्ही जिरा पावडरऐवजी जिरे घातले तरीसुद्धा चालेल. थोडंसं काळी मिरी पूड घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता किंवा मग थोडी आवडत असेल तर थोडी घाला. आता यामध्ये 2 ते 3 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. जास्तसुद्धा कॉर्नफ्लॉवर आपल्याला इथे वापरायचं नाही. 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर या रेसिपीसाठी पुरे आहे. आता कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अगदी हाताने सहज हे पीठ मळलं जातं. आपण ज्या पद्धतीने चपात्यासाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर हाताला जास्त चिटकत असेल तर थोडासा तेलाचा तुम्ही हात लावला तरी चालणार आहे. तर इथे बघा, छान असं घट्टसर आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं घट्ट राहणार नाही, थोडा वेळ आपल्याला हे पीठ असंच ठेवायचं आहे. त्यानंतर पीठ छान पातळ होतं. तर इथे बघा, एक 10 मिनिटासाठी पीठ मी असंच झाकून ठेवलं होतं आणि पुन्हा हाताने छान मिक्स करून घेतलं आहे.
अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. हाताला व्यवस्थित पीठ चिटकतंय याचा अर्थ पीठ आपलं छान भिजलेलं आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची लागणार आहे. आता याचं नक्की काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, आता हे पीठ आपण साईडला ठेवूया आणि गॅसवरती इथे तेल तापत ठेवूया. तेल सुरुवातीला आपल्याला चेक करायचं आहे तापलं आहे की नाही. आता तुम्हाला वाटलं असेल की ह्याची भजी करायची आहे आणि काढायची आहे, पण तसं अजिबातच नाही, कारण की भजी केल्यानंतर आपल्याला ह्याला एक कोटिंग लावायचं आहे. त्या कोटिंगमुळे अगदी मॅजिक होणार आहे, म्हणजेच आपल्या या रेसिपीची चव अजून जास्त दुप्पट होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तशीच एक छानशी कमेंटसुद्धा नक्कीच करा. तर बघा, अगदी छोटी छोटी भजी आपल्याला काढायची आहे. जास्त मोठी देखील काढू नका, अगदी लहान लहान काढा. आणि जर तुम्हाला यापेक्षासुद्धा लहान काढायची असेल तरी तुम्ही काढू शकता. आता इथे पसरटी कढई असल्यामुळे यामध्ये भजी जास्त बसतात. जर तुमची कढई जास्त खोलगटी असेल तर तुम्ही एक संगती जास्त टाकू नका, अगदी जितपत त्यामध्ये बसेल तितकीच भजी सोडा. आता ही भजी अजिबातच चिटकत वगैरे नाही, अगदी सहज रिकामी होते आणि अगदी सहज निघली जाते. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम टू हाय ठेवायची आहे. जास्तसुद्धा फास्ट गॅस करू नका, कारण की यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. कॉर्नफ्लॉवरला थोडा वेळ लागतो शिजायला, त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर इथे बघा, छान भजी आपली फुललेली आहे आणि अगदी तेलावरती तरंगून वरती आलेली आहे. पीठ अगदी परफेक्ट भिजलं की अगदी परफेक्ट अशी आपली ही भजी तयार होते. बटाट्याच्या तुम्ही खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपी केल्याच असेल, पण नक्कीच या पद्धतीने रेसिपी केली नसेल आणि जर एकदा केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि जर पाहुणे आले तर आवर्जून कराल. तर आता बघा, मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला याला छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत तळून घ्यायची आहे. वरण अशा पद्धतीने गोल्डन कलर आला की भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. ज्या आपण नेहमी भजी करतो त्या अगदी तेलकटसुद्धा होतात, पण ही भजी अजिबातच तेलकट होत नाही, ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. तर बघा, वरण छान क्रिस्पी, आतून मऊसूत अशी ही भजी तयार होते. आता तेल व्यवस्थित निथळून घेऊन आपण ही भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा बॅच तळून घेऊया. आता ही बॅच तुम्ही अशा पद्धतीने बारीक बारीकसुद्धा भजी काढू शकता, जास्त मोठ्या न करता. म्हणजेच तुम्हाला ज्या आकाराच्या आवडतील त्या आकाराचे तुम्ही यामध्ये भजी सोडू शकता.
आता बघा सर्व भजी यामध्ये मी सोडून घेते. तुम्ही ही रेसिपी स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. वरण भातासोबत आपण नेहमी भजी करतो त्यास तशीसुद्धा खाऊ शकता किंवा मग मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता, कारण की ही रेसिपी पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे आणि यामध्ये तुम्ही पालक वगैरे सुद्धा ॲड करू शकता. तर बघा ही सुद्धा बॅच छान तळून झालेली आहे. आता ही भजी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये मी थोडासा मॅगी मसाला घातलेला आहे. अगदी थोडा मसाला आहे, जास्तसुद्धा मसाला घालू नका. थोडासा पेरी पेरी मसाला घातलेला आहे. आता हे छान आपण याला मिक्स करून घेऊया. या मसाल्यामुळे भजीची चव जी आहे ती अगदी वेगळी लागते, अगदी चटपटीत अशी ही भजी तयार होते. तर बघा छान असा मसाला याला आपण लावून घेतलेला आहे. आता इथे मी एक भजी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे. वरनं अगदी क्रिस्पी झालेली आहेत भजी आणि आतून छान मऊसूद झालेली आहे. तर बघा आतमध्ये छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. जर तुम्हाला तिखट वगैरे आवडत असेल तर या भजीमध्ये तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका.